S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भयावह वास्तव, नाशिक शहरात रहिवासी परिसरात होतोय का दुसरा कचरा डेपो? नागरिकांच्या आरोग्याचे तीन तेरा. सविस्तर वृत्त असे, एकीकडे नागरिकांच्या आरोग्यासाठी मनपा प्रशासन सज्ज असल्याचा गाजावाजा करत आहे, परंतु नाशिककरांसाठी आणि खास करून सातपूरकरांसाठी दुसरा कचरा डेपो तयार होत असल्याने मनपा प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्हच नाही तर अनेक सवाल सामान्य नागरिकांकडून उठत आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळ होत असतानाही यांचे आरोग्य अधिकारी, स्वच्छता निरीक्षक, घंटागाडी ठेकेदार, घंटागाडी निरीक्षक जातात तरी कुठे? फक्त औद्योगिक क्षेत्रात मोठ्या कंपन्यांतील कचरा उचलून त्याचा मोबदला घेण्यात हे मशगूल झाल्याची चर्चा सध्या सातपूरकरांमध्ये जोर धरू लागली आहे. सातपूरच्या सोमेश्वर कॉलनी भागातील सोमेश्वर परिसराकडे जाणाऱ्या रस्त्यालगत हा नवीन कचरा डेपो तयार झाल्याने या कचरा डेपोसाठी जबाबदार कोण असा सवाल आता सामान्य नाशिककर करत आहे. मनपा आयुक्त या अधिकाऱ्यांवर आणि या कर्मचाऱ्यांवर काय कारवाई करणार याकडे सर्व नाशिककरांचे लक्ष लागले आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.